स्नेहसंमेलनाच्या 24 वर्षांनी भेटले वर्गमित्र मैत्रिणी एकत्र.
आणि त्याचं नाव आहे प्रगल्भ महाराष्ट्र. प्रगल्भ महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी समाज प्रबोधन आणि त्याच्याबरोबर विनोदातून समाज प्रबोधनाचं काम करतो.
मैत्री शाळेतील बाकावरची आठवणींच्या नात्यांची चला गड्या पुन्हा शाळेत जाऊ. 24 वर्षांच्या काळानंतरची शाळेतील बाकावरच्या मैत्रीला पुन्हा एकदा उजळणी करू.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कथा ज्या आहेत त्या कथा या ठिकाणी मी नाम्यामध्ये राम्या नावाचा एक दारुडा आहे आणि
कर्जत प्रतिनिधी दिलीप अनारसे. कर्जत तालुक्यातील आंबेजळगाव येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 1999 ते 2000 मध्ये शिकत असतानाची आठवणींच्या संदुकात अजूनही जपलेली गोडी मैत्री शाळेतील बँच पुन्हा एकदा एकत्र.
आता साधारणपणे 8च व्हिडिओ माझे गेलेले आहेत, परंतु भरपूर असं होती आपल्या शाळेमध्ये.
शेवटच्या बाकावरची गंमत वेगळीच मजा असायची.
ती आपली बॅच साधारणपणे 15-16 वर्ष झाली.
तब्बल 24 वर्षानंतर भेटलेल्या वर्गमित्रमैत्रिणींच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून येत होता. यावेळी आठवणींची शिदोरी घेऊन पुन्हा पुढील वर्षी नव्यानं भेटायची आश्वासनं एकमेकांना देण्यात आली.
सॉरी, तुम्ही याच्यामधले तुम्ही अधिकारी, कुणी प्राध्यापक, कुणी काय असेल ते म्हणून इथं नाही. इथं फक्त तुम्ही काय एक मित्र म्हणून इथं त्या ठिकाणी आपण एकत्र आलो.
इयत्ता 10वी म्हणजेच शैक्षणिक वाटचालीतील महत्त्वाचा टप्पा समजला जातो. या टप्प्यानंतर प्रत्येकजण आपापल्या योग्यतेनुसार, आवडीनिवडीनुसार पुढच्या मार्गाची निवड करत असतो.
खरंच त्यांना धन्यवाद. त्यांनी एवढी एकत्र आणलेलं आहे. असं पाहिलं तर चार जण भेटते कुठं तरी, पण आम्ही तिघी जणी भेटलो.
न्यू इंग्लिश स्कूल आंबेजळगाव हायस्कूलमधील 1999 ते 2000च्या विद्यार्थ्यांनी हा टप्पा ओलांडून 24 वर्ष पूर्ण झाली आहेत.
मनीषा कुलकर्णी आपल्या पाठीमागे राहायला होती 24 वर्षानंतर.
10वीची परीक्षा दिल्यानंतर बहुतांशी मित्रमैत्रिणी वेगवेगळ्या मार्गानं शैक्षणिक मार्ग शोधत पुढे गेले.
मनीषा कुलकर्णी. आपण ज्यांनी आपल्याला ज्ञानाचा भंडार दिला असे गुरुजन वर्ग, आपण ते तिथं नाहीत, पण आहेत तिथं आता काही प्रोफेसर आहेत, काही ते पण त्यांना माझा नमस्कार, कारण त्यांनी शिकवून असे म्हणजे प्रश्न सोडवणूक केली, संपुष्टात काहीच म्हणजे आयुष्यात प्रगती अजून काय काय कोण काय करतो हे माहित नाही, पण असे जे घडवले ते म्हणजे आपल्याला गुरुजनांमुळेच आपण म्हणून आता इथपर्यंत आलो.
करिअरच्या मागं धावत असताना मित्रमैत्रिणींना भेटणं तर दूरच, पण बोलणंही नव्हतं. मात्र व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडियामुळे काही मित्रांच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या. कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर भर जरी फेटा बांधल्यानं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद वेगळाच दिसत होता. तसंच सर्वानुमते एक दिवस आपण एकत्रित येऊन आपल्या जुन्या शालेय आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्रित येऊ असा निर्णय झाला.
त्यांची पुण्याई आणि आई वडिलांची पुण्याईमुळे आपण इथपर्यंत पोहोचलो.
मात्र हे करत असताना खूप काही अडचणींना सामोरं जावं लागलं.
आम्ही.
तो दिवस निश्चित करण्यात आला. मित्रमैत्रिणींनी खूप आनंदी होऊन शालेय जीवनात आनंद व्यक्त केला आणि मनसोक्त गप्पा मारल्या. तर काही मित्रांनी गाण्याच्या तालावर ठेका धरत सुंदर असं नृत्य सादर केलं. नंतर स्नेहभोजनाचा आस्वाद घेत सर्वांचे लाडके मित्र युवा उद्योजक संपत रासकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. कोरोनासारख्या महाभयंकर संकटातून आपण सर्वच जण वाचल्यानं या असा देखणा कार्यक्रम साजरा करण्यासाठी लेट पण थेट उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्वांचे लाडके ज्यांना विनोदाचा बादशाह समजलं जायचं असे अविन कुमार निकत यांनी सर्वांचेच आभार मानले.
आजचा दिवस हा एवढा खूप आनंदाचा आहे की एवढ्या तब्बल एक 24 वर्षानंतर आपण आपली जी बॅच होती 1999 2000, आपली पटसंख्या होती 57. तर याच्यातून आपली तब्बल आता प्रेझेंट असणारे 25 लोक आहेत. काही कारणास्तव काय आले नाही.
कर्जत दर्शन न्यूजसह कॅमेरामॅन श्रीराम अनारसे.
पुढच्या वेळेस नक्की प्रयत्न.
D J R 2 2.
आता तीन आपल्या चार आलेत, आणखी येत आहेत बहिणी लोक, है ना? त्यांच्या हिशोबाने की ट्राय करू, कोण कोण कुठे आहे, काय गावाकडून त्यांचे नंबर्स काढू. गावातल्या लोकांना सांगितलं होत्या नंबर त्यांच्या आई बापापासून कुठं कुठं भेटेल त्यांचा. तर त्याच्यामध्ये आले तर आणखी चांगला प्रोग्राम करू. आता तसं माझ्या तर 24 सर्व्हिस करून मी रिटायर होतोय. दहावीच्या नंतर मी तुरंत लागलेलो, मीच पहिला मुलगा असं म्हणतो ना आपल्या बॅचमध्ये ना. पहिल्या बॅचमध्ये मी लागला, तर मी बी रिटायरमेंट बी लवकर आहे माझी सगळी.
येते नीती. आता आम्हीचा फोन यायचा, पत्रकाराला माहिती म्हणतो. आम्ही लय जणांना फोन लावला, प्रयत्न केला, पण कोणी येऊ येऊ म्हणले, कोणी नाही म्हणलं. शेवट मला सांगितलं, आपण चौघ व्हायला जायचं. ठरलं होतं का आपलं? चौघांनी व्हायला जाऊन आपण कार्यक्रमाला जायचं. पण या बघा अशी आली की सगळीजण इथं जमली, मेजॉरिटी सगळी इथं इथं आल्यावर कुठं आम्ही गाडी जाताना बघितलं, फोटो टाकले, आम्हाला तर कुणीच ओळखू नाही, पण इथं आल्यावर सगळी ओळखू आली.
व्यासपीठ म्हणजे मला काय पहिल्यांदा आणि शेवटच आहे मी. आपल्याला काय याच्या पुढे म्हणजे व्यासपीठवर बोलायला येत नाही. आमचा पेन जसा चालतो तसं बोलायला चालत जमत नाही. जीभ चालत नाही. मी सगळ्यांना तर परिचित आहेच.
नाही ना, कोणाला ओळखीत आहे? कोणी ओळखीत नाही काय सांग, आधार कार्ड दे.
दिलीप अनारसे, पहिल्या बेंचवर बसणार आणि पहिल्या तासाला झोपणार.